राम राम मंडळी, तर आज आपण आलो आहोत ठाण्याच्या टेंभी नाका येथील धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या दुर्गेश्वरीच्या 2024 या आगमन सोहळ्यासाठी. अशा प्रकारे देवी निघालेली आहे कारखान्यातून आणि मार्गस्थ होत आहे पुढील मिरवणुकीसाठी. हा देवीचा मोठा रथ सजला आहे, जिथून देवी कळवा नाका ते तिच्या ठाण्यातील मंडपात नेली जाते. आणि आम्ही नेहमीच वाट पाहत असतो या सुंदर अशा क्षणाची. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता की देवीला अशा नाना प्रकारच्या आभूषणांनी सजविलेले आहे, ज्यामध्ये हिरे, मोती, माणिक, सोने, चांदी आणि खास करून लक्ष वेधून घेणारी तिची सोन्याची पावले आणि रत्नजडित मुकुट सारे काही मंत्रमुग्ध करून टाकते. आणि आम्ही सुद्धा सहभागी झालो आहोत या सोहळ्याचे. बघा आम्हालाही आनंद करताना. तर अशा प्रकारे इथे विविध पारंपरिक नृत्य सादर केली जातात. त्यात विशेष करून आदिवासी नृत्य मोठ्या प्रमाणात असतात. खरं तर आम्ही बराच वेळ वाट पाहत होतो याची, पण जेव्हा देवीचं जे रूप बघितलं त्याच्यानंतर आम्ही अक्षरशः भारावून गेलो आणि आम्हाला कळलं की ह्या लोकांमध्ये किती उत्साह भरलेला असतो. तुम्ही देखील पाहू शकता की हे लोक किती मनापासून आणि आत्मीयतेने नृत्य करत आहेत. जे काही त्यांचं काम आहे ते ते करत आहेत. इथे विविध प्रकारचे असे खेळ खेळले जातात, तसेच ढोल ताशा पथक असतात. शंकर, पार्वती, गणपती, हनुमान, नंदी असे विविध सोंग आणलेली व्यक्ती पण इथे असतात. समावेश असतो विविध प्रकारच्या लेझिम पथकांचा. त्यातीलच हे जय जिजाऊ लेझिम पथक. आणि आज आता आपण हे सगळं जे पाहतो आहे त्याची सुरुवात घालून दिलेली आहे ती म्हणजे आपले सर्वांचे लाडके दैवत असे माननीय श्री आनंद दिघे साहेब. अशा प्रकारे हा वारकरी संप्रदाय टाळ मृदुंगाच्या नादात देवीला आपल्या मंडपापर्यंत घेऊन निघाला आहे. तर मग येणार ना आपणही प्रतिवर्षीप्रमाणे टेंभी नाक्याच्या या दुर्गेश्वरीच्या दर्शनाला?